नवसाला पावणाऱ्या, संकटाला धावणाऱ्या श्री सिद्धिविनायक गणरायांची मंडळाच्या वतीनं भव्य आरती आणि महाप्रसादाची आयोजित करण्यात आली होती. गेल्या 10 दिवस गणरायाची भाविकांनी मनोभावे पूजा, अभिषेक, आरती आणि विविध उपक्रम राबवून गणेश उत्सव साजरा करण्यात आला. महाआरती आणि महाप्रसादानं गणरायाला गणेश मंडळाच्या वतीनं आणि गणेशनगर लक्ष्मीनगरच्या वतीनं निरोप देण्यात आला. सिद्धिविनायक मंदिर परिसरात 2 गणेश स्थापन करण्यात आले होते. एक हा मंदिराला असून वर्षभर त्याची पूजाविधी केली जाते, तर दुसऱ्या गणपतीचे 11 दिवस पूजा आरती करून निरोप देतात. ही परंपरा अनेक वर्षांपासून आहे. गणेश मंडळाचे अध्यक्ष आणि कार्यकारी सदस्य आणि परिसरातील नागरिक महाआरती आणि दर्शनासाठी मोठी गर्दी केली. अभिषेक आणि आरती गेल्या 11 दिवसांपासून गणेश भक्त गंगाधर महाराज स्वामी खैरगावकर यांच्या वतीनं करण्यात आली. तर मंडळ परिसरात विविध धार्मिक उत्सव मोठ्या आनंदानं साजरे करण्यात आले. यावेळी गणेश भक्तातून बेटक बिलोली रस्ता ते सिद्धिविनायक मंदिरपर्यंत लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून रस्ता करून द्यावा अशी मागणी गणेश भक्तातून होत होती. प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, NTV news Marathi, Naigaon, Nanded.